काय नाव मावशी तुमचं?
हौसाबाई साहेबराव चाटे.
कुठले?
देवलिमगाव.
देवलिमगाव.
हा.
काय त्रास होता ताई तुम्हाला?
तर डोक्यातून मुंग्या पार तळ पाया पोत येत होत्या, कमरात कंबर दुखायचं, हातपायाला गोळी यायची, सरी पाठाड ठणकायचं.
हा. किती दिवसापासून होता त्रास?
हे मस्त 2-4 वर्ष झाले ते.
2-4 वर्ष झाली.
हा.
दवाखान्यात दाखल का दुसऱ्या?
दवाखान्यात दाखिली, गॅप सांगायचे नसते.
गॅप सांगायचे का?
हा, हा.
आपण आता 10 मिनिटाची ट्रीटमेंट घेतली, तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला आता?
फरक खूप आहे.
फरक म्हणजे किती फरक पडलाय?
निम्यानेच फरक पडला आता.
चालायला, फिरायला?
हा, चालता येतंय, उठता येतंय गुडघ्याने बी.
मान बी दुखत होती ती बी बंद झाली आता.
मान हा, रात्री थोडी थोडी दुखत होती, आता फारच बंद झाली.
बंद झाली. तुम्हाला इथला ऍड्रेस कोणी दिलता?
सर आहे आमची इथं काष्टीचा.
बर.
ते सरने दिले.
काय म्हणले ते?
ते म्हणले असा असा दवाखाना आहे, पुन्हा फोन नंबर दिला मला, नाव दिलं दवाखान्याचं सांगितलं. हा हा, तांबोळी डॉक्टर.
काय म्हणले?
ते तांबोळी डॉक्टर आहे, आमचाच पाहुणा आहे, तुम्ही जा म्हणले तिथं.
हा, हा. आता तुम्ही माझ्याकडे आले, ट्रीटमेंट घेतलं, कसं वाटतंय तुम्हाला आता?
फरकच पडला.
फरकच पडला ना? ट्रीटमेंट चांगलं आहे चाललं?
चांगलं आहे, चांगलं आहे. हा.
आता दुसऱ्या पेशंटसाठी काय सांगू शकता तुम्ही मावशी?
असेच सांगन ना की लय फरक पडतो तिथं म्हणून गेलं की दुसऱ्या दिवशी. मला पहिल्यानेच फरक पडला, तर आता आज तर फार क्लिअरच झाली म्हणायची.
किती दिवस झाले तुम्हाला ट्रीटमेंट घेऊन?
8 दिवस झाले असते.
हा, पहिल्या 10 दिवस, पहिल्या 8 दिवसात, पहिल्या दिवसात तर 10 मिनिटाची ट्रीटमेंट घेतली आणि आता ही दुसरी वेळेस ट्रीटमेंट आहे.
हा. हे हा.
मग दोन ट्रीटमेंट मध्ये तुम्ही एकदम क्लिअर झाले.
हा, क्लिअरच झाली. हा.
आता कोणाला आणलंय सगळं?
आता मालकाला आणलं.
त्यांना काय प्रॉब्लेम आता?
ते मणक्याचाच आहे, मग एवढं हाडूक असं असं वळलंय मग.
हा, आता आपण त्यांची ट्रीटमेंट घेतली ना, आता ते कसं म्हणते, काय म्हणले ते?
हा. हा हा. हो, फरक पडला म्हणतात, मला बरं वाटतं शिर्या.
हा,
मस्त यायच्या मला विचारतात कोणत्या दवाखान्यात जाते.
नाही, बरोबर आहे. ते काय आमच्या आईला इतकं तर हे झालंय ना, उगाच कुठं तिला हेच व्हायना, तर मी म्हणलं आता सगळेच म्हणलं.
हा हा, मला विचारित मग ते म्हणतात तू चल माझ्या संग. आता त्यांचा मा टाइम येत नाही, त्या राहत्यात खाली, मी येते इथं आणि मग त्याच्या अवघान टाइम येत नाही. आता मग दुसऱ्या बारी घेऊन येईन माझ्या संग, येणार आहे आता दोघी जणी.
आता तुम्ही आज दिसलात म्हणून मी म्हणलं विचारू नेमकं दवाखाना आहे का
हा
बर बर,
औषध आहे.
हा हा, धन्यवाद.
धन्यवाद. हा.